नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 258 पदांची भरती संयुक्त पूर्व परीक्षेतून नाही हा अपडेट आहे मित्रांनो. का नाही आहे तेही याच्याबद्दल खुलासा केला आहे. कृषी विभागाकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने स्पष्टीकरण दिलं आहे. जे काही धनंजय मुंडे यांनी परवा एक पत्र दिलं होतं 18 तारखेला, 18 तारखेला पत्र दिलं होतं की जे काही रिक्त पद आहेत 258 ते हीच जी भरती असणारी येती जी भरती आहे या महिन्यामधील त्याच्यामध्येच ते ॲड करा, बट असं लागोलाग नाही होणार असं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे काय सांगण्यात आलं आहे की कृषी विभागातील 258 पदांच्या भरतीबाबत स्पर्धा परीक्षांनी दिलासा मिळणार नसल्याचे स्पष्ट दिले आहे. परीक्षा आयोजनाची पूर्वतयारी झाली असून या परीक्षेमध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करणे शक्य नसल्याने सांगत कृषी सेवेच्या मागणीतील पदांच्या भरती प्रक्रियेबाबत पुढील नियोजन लवकरात लवकर करण्याबाबत येईल असंही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सांगितले. कृषी विभागातील राजपत्रित अधिकारी गट अ आणि गट ब मधील मंजूर 258 पदांची जाहिरात प्रसिद्ध करून या पदांचा समावेश 25 ऑगस्ट 2024 रोजी होणाऱ्या संयुक्त परीक्षेमध्ये करण्यात याव्या अशी मागणी स्पर्धा परीक्षार्थ्यांनी केली होती आणि धनंजय मुंडेंनी देखील एक पत्र लिहिलं होतं. तसेच याबाबत कार्यवाही न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा आक्रमक भूमिका स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने घेतला होता, बट तोही आता फेल झाल्याचं आपल्याला दिसतंय. कारण की जी काही महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे त्यांनी स्पष्ट सांगितले की आत्ताच्या घडीला जे 258 पदं आहेत ते त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड नाही करू शकत. ऑलरेडी हॉल तिकीट वगैरे जे काय ते सगळं जनरेट झालं आहे आणि विद्यार्थी म्हणजे आमची जी काही तयारी असते ती तयारी ऑलरेडी झाली आहे आणि अशा तयारीमध्ये आता आम्ही हे 258 पदं जे आहेत ते मिक्स नाही करू शकत. याच्यासाठी एक वेगळी भरती येईल, ती लवकरात लवकर आम्ही जाहीर करू असंही त्यांनी याच्यातनं सांगितलं. मित्रांनो, हाच अपडेट होता, कारण की विद्यार्थी आपले वाट बघत असतात काय अपडेट आहे कृषी विभागाची. म्हणजे आपण सांगितलं होतं की विद्यार्थ्यांना अभ्यास करा, अभ्यास तर वाया जात नाही, बट आपण ज्या अर्थी सांगितलं त्या अर्थी जो काही अपडेट आला आहे तोही सांगणं आपलं गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी. धन्यवाद.